मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी आयोजित भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान होतं आहे. चार जानेवारी दोन हजार सव्वीस, मौजे आग्रेवाडी, भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, दुसरं बहात्तर हजार, तिसरं चोपन्न हजार, चौथं पंचेचाळीस हजार, पाचवं छत्तीस हजार, सहावं सत्तावीस हजार, सातवं अठरा हजार आणि आठवं नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आणि हे मैदान होतं आहे तालुका मुळशी या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूरच्या दावणीत असलेला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची नवीन खरेदी मित्रांनो वादळ आपल्याला या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, वादळसोबतच महाराज देखील आपल्याला या भव्यदिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळताना दिसणार आहेत. कारण मित्रांनो, हे मैदान होतं आहे मुळशी या ठिकाणी आणि आपल्याला देव बकासूरसुद्धा या मैदानात पळताना दिसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, बकासूर, वादळ आणि महाराज आपल्याला शंभर आणि टक्के या मैदानामध्ये पळताना दिसू शकतात.